समाजसेवक ॲडव्होकेट समीर पाटील यांनी नांदगाववाडीमध्ये जीवनावश्यक वस्तू व धान्य वाटप केलं. एक ऑक्टोबर रोजी नांदगाववाडी पनवेल या आदिवासी वाडीमध्ये समीर पाटील यांच्यामार्फत आदिवासी संघर्ष समिती रायगड यांच्या सहयोगाने आदिवासी कातकरी वाडीमध्ये जीवनावश्यक वस्तू व धान्याचे किट वाटप करण्यात आले. यावेळी आदिवासी संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष विलास घरत, ॲडव्होकेट टोंपे, ॲडव्होकेट कांबळे, नितीन राहुल, रवींद्र वाघमारे, आशुतोष तसेच इतर अधिक कार्यकर्ते उपस्थित होते.
तर बघा, आपण आज नांदगाव आदिवासी वाडी या वाडीमध्ये आलेलो आहोत. तर मुख्य उद्देश काय इथे येण्याचा, समीर पांडुरंग पाटील हे आमचे मित्र आहेत, शिवकर गावचे रहिवासी आहेत, सामाजिक क्षेत्रामध्ये चांगलं काम आहे त्यांचं, कर्तृत्व चांगलं आहे, ॲडव्होकेट आहेत.